आरोग्य विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी अनेक मागण्या घेऊन अनेक वर्षापासून त्रस्त आहेत. आपल्या मागण्या पूर्ण कराव्या याकरिता त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले, तर वरिष्ठ स्तरावर निवेदन सुद्धा दिले, मात्र शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही.
आज जो संप होता हा संप आज कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या होत्या आणि हा संप माननीय भाऊसाहेब पठाण राज्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारण्यात आला होता आणि या संपामध्ये 3 दिवसाचा हे दिला होता, लक्षवेधी संप होता. हा शासनाचं लक्ष हे वेधलं पाहिजे बा. पहिल्या दिवशी कालीफीत लावून शासनाचा निषेध होता, दुसऱ्या दिवशी धरणे आंदोलन होते आणि तिसऱ्या दिवशी लक्षणीय एक दिवसीय संप हा कामबंद संप आंदोलन होतं. त्याच्यामुळे ह्या 3 दिवसाच्या संपामध्ये जर शासनाने जर आमच्या डिमांडच्या ज्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही माननीय भाऊसाहेब पठाण राज्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बेमुदत संपाची तयारीसुद्धा आम्ही ठेवणार आहोत आणि कर्मचाऱ्याच्या जे प्रलंबित मागण्या ह्या लवकरात लवकर शासनाने लक्ष देऊन ह्या सोडवाव्या, कारण की चतुर्थ कर्मचारी ह्या तळागाळातला कर्मचारी असूनसुद्धा त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे शासनाने, एवढंच मी बोलून माझ्या.
अशावेळी तिसरा टप्पा म्हणून शुक्रवारी जिल्हा सामान्य रुग्णालय प्रवेशद्वारसमोर त्यांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. आरोग्य विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना नवीन निवास बांधून द्यावे, कोविडमध्ये सेवा देणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत सामावून घ्यावे, अपंग कर्मचारी असल्यास त्यांच्या पाल्यांना विनाअट नियुक्ती करण्यात यावी, सुरक्षा रक्षकांचे वेतन नियमित करावे, लाडपागे समितीचा स्वतंत्र निर्णय असून कर्मचाऱ्यांच्या वारसांना 30 दिवसाच्या आत नोकरी देण्यात यावी.
परवापासून म्हणजे 27, 28 आणि 29 हा 3 दिवसाचा संप आम्ही लाक्षणिक जाहीर केला होता. त्यामध्ये 2 दिवस 27 आणि 28 जानेवारी 2021 हा 2 दिवस काळी फिती लावून आम्ही निषेध केलेला आहे. आणि आजचा जो आहे 29 जानेवारी 2021 हा जो लाक्षणिक संप आहे हा राज्यव्यापी संप आहे. तर या राज्यव्यापी संपाचं कारण असं की अनेक वर्षापासून आमचे चतुर्थ श्रेणीचे जे मुद्दे आहेत ते रखडलेले आहेत. कारण प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या मागण्या मागितल्या जातात, पण एकही मागणी आम्हाला पूर्ण होत नाही. आणि चतुर्थ श्रेणी हा जो विषय आहे, चतुर्थ श्रेणी हा जो वर्ग आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारचा मान म्हणा, सन्मान म्हणा व आमच्या मागण्या कधीही पूर्ण केल्या जात नाही. त्याकरिता आमची संघटना यासाठी भरपूर झटत आहे. तर त्यामध्ये आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, सेवा प्रवेशोत्तर सेवा जी नियम आहे ती बदलवण्यात यावी, त्याचसोबत आमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार आम्हाला पदोन्नती देण्यात यावी. त्यानंतर मुद्दा आहे की आम्हाला घरबांधणी अग्रिम मिळण्यात यावा आणि विभागीय परीक्षा ज्या असतात त्यासाठी आम्हाला त्या परीक्षेसाठी बसण्याची परवानगी देण्यात यावी. त्यावरून आमचा जो धुलाई भत्ता आहे हा 50 वरून 500 रुपये करण्यात यावा आणि अशाच आमच्या अनेक मागण्या आहे. तर ह्या मागण्यांसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतो आहे. तर या मागण्या जर आमच्या पूर्ण झाल्या नाहीत, यामध्ये एकूण 10 ते 13 मागण्या आहेत, तर या मागण्या जर आमच्या परिपूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही आझाद मैदान मुंबई येथे उपोषणासाठी बसण्याची आमची तयारी सुरू आहे. जर या गोष्टीची शासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे उपोषणाला बसू ही ग्वाही देते.
अनुकंपाची जागा 30 दिवसात भरण्यात यावी, कंत्राटी स्वयंपाक कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करून द्यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष गजानन खंडाळे, उपाध्यक्ष भागीरथ टांक, सचिव बबलू कसोटे यांच्यासह अनेक कर्मचारी सहभागी झाले.
शैक्षणिक पात्रतेनुसार पदोन्नती देण्यात यावी. तसेच 2017पासून कनिष्ठ लिपिक या पदाचे सेवा प्रवेश नियम प्रलंबित असून त्यामुळे पदोन्नत्या रखडलेल्या आहेत. त्या 40-50-10नुसार सेवा प्रवेश नियम निर्गमित करण्यात यावे. त्यानंतर इतरही आमच्या 13 मागण्या आहेत, त्या शासनाने मंजूर न केल्यास आज राज्यव्यापी संप केलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन करू वा आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाची तयारी सुरू आहे. जर याची दखल शासनाने घेतली नाही तर सर्वस्वी जबाबदारी ही शासनाकडे राहील.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.